नमस्कार. तर माझी दुसरी मागणी जी होती त्या ह्याच्यामध्ये तिचं इथे वाचन करत नाही, कारण तुर्तास हा जो काही विषय होता 2 नंबरचा तो तुर्तास पण इथे वाचन करायला मला हरकत नको. मी तर म्हणतो तुर्तास हा विषय मी थांबवतो, या व्हिडिओत मी तो घेत नाही. कारण फक्त एकच मी सांगतो, जी काही 2 नंबरची मागणी होती त्याच्यावर मी जाहीर वाच्यता न करता फक्त एवढंच म्हणतोय की जे काही सिंधुदुर्ग नगरी पोलिसांकडे जी जबाबदारी दिली होती, जी अपेक्षा ठेवली होती, माणुसकीने काही एक प्रकरण सोडवायचं होतं, एका महिलेला न्याय मिळवून द्यायचा होता, तर तुर्तास तरी तो मिळेल ह्याची खात्री असल्यामुळे 2 नंबरचा मुद्दा इथे न घेता मी असं जाहीर करतोय तुर्तास तरी, कारण संबंधित प्रकरणासाठी सिंधुदुर्गनगरी पोलिसांनी जरा वेळ मागून घेतलाय आणि संबंधित ह्याच्यासाठी थोडं वेळ जाईल, त्याच्यामुळे एक 5 किंवा 7 दिवसाच्या कालावधीत त्या महिलेला न्याय मिळेल अशी मला आशा वाटते. जे काही इथे मी प्रकरण इथे नोंदवलं होतं त्याची वाच्यता आज करत नाही, कारण फक्त या याच्यात मी या 2 नंबरच्या मुद्द्यामध्ये मी एवढं सांगतोय की सिंधुदुर्ग नगरी पोलिसांचे आणि पोलीस निरीक्षकांचे मी मनापासून ह्या व्हिडिओमध्ये आभार मानतो आणि खूप चांगलं काम चाललंय सिंधुदुर्ग नगरी पोलिसांकडून आणि पोलीस निरीक्षकांकडून, एवढं मी म्हणतोय. अर्थात बाकीचे काय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलीस वाईट काम करतायत किंवा काय त्यांच्यावर आक्षेप आहे असं माझं म्हणायचं नाही आहे, पण ह्या केसच्या अनुषंगाने मला एवढंच सांगायचं आहे, कारण साधारण पोलिसी कामकाजातले 3.5 तास त्यांनी दिलेत एका महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी. अशीच चांगलं कार्य त्यांच्याकडून होत राहील आणि होणार याची खात्री बाळगून तुर्तास 2 नंबरचा मुद्दा मी तुर्तास निकाली काढलाय असं मी म्हणतोय. धन्यवाद पुन्हा एकदा सिंधुदुर्ग नगरी पोलिसांचे आणि पोलीस निरीक्षकांचे.